नमस्कार शेतकरी बांधवांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. बांधवांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार की नाही, तर याबाबत नेमकं अजित पवार यांनी काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण.
कर्जमाफी जाहीर केलेली. आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
तर मित्रांनो, अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे की विधानसभा निवडणुकीत काही गोष्टी घडल्या होत्या. आर्थिक शिस्त गरजेची असते, त्याप्रमाणे अर्थसंकल्प सादर केला. विरोधकांनी टीका करायची ती केली, आम्ही वास्तववादी भूमिका घेऊन अर्थसंकल्प सादर केला. राज्याचा अर्थसंकल्प सादर करतो, मला थोडीशी तरी अक्कल आहे. सगळी सोंग करता येतात, पैशाचे सोंग करता येत नाही, याचा पुनरुच्चार अजितदादा पवार यांनी केला. बारामतीमध्ये शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अजित पवार यांनी अनेक मुद्द्यावर आपल्या खास शैलीत थेट शब्दात भाष्य केले. राज्यातील शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका व जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखामार्फत शेती पिकासाठी कर्ज दिले जाते. यात सर्वाधिक कर्ज वितरण जिल्हा सहकारी बँकेमार्फत होते. सत्तेत आल्यास शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने दिलं होतं. पुन्हा सत्तेत आलेली महायुती सरकार कर्जमाफी करेल का, याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. विरोधकांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा सातत्याने लावून धरला आहे. या मेळाव्यात बोलताना अजित पवार यांनी यावर भाष्य केले. तर पीक कर्जमाफी होणार की नाही, माननीय अजित पवार यांनी स्पष्ट सांगितलं. काहींनी निवडणुकीच्या आधी कर्जमाफीबाबत वक्तव्य केलं होते. राज्यातील जनतेला सांगतो की 31 तारखेच्या आत कर्जमाफीचे पैसे भरा. जे आधी सांगितले होते ते प्रत्यक्षात सध्या तरी येताना दिसत नाही. आता तशी परिस्थिती नाही. भविष्यातील परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेऊ. आता आपली परिस्थिती नाही, असं अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. दरम्यान बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखाना परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे नूतनीकरण करण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या नूतनीकरण करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडला. तर मित्रांनो, अजित पवार यांचं वक्तव्य ऐकल्यानंतर आपल्याला कळालं असेल की सध्या तरी ही कर्जमाफी मिळू शकत नाही, परंतु भविष्यामध्ये अशा प्रकारची कर्जमाफी होऊ शकते, असंही त्यांनी आपल्या वक्तव्यात सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट कर्जमाफीबाबत आलेली होती. त्यामुळे आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.